नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे शेतकरी मित्रांनो. तर आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या हरभऱ्याला डवरणी केव्हा करावी, किती दिवसांनी करावी. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया शेतकरी मित्रांनो. तर ह्या आपला जाकी ब्याण्णव अठरा चना आणि हरभरा दोन्ही एकच. तर बघा, ह्या आपल्या हरभऱ्याला आजच्या तारखेत चोवीस दिवस पूर्ण कंप्लीट होते आणि याची वाढ बघा शेतकरी मित्रांनो, वाढ चांगली झालेली आहे, म्हणजे डवरणी योग्य ह्या चना आपला झालेला आहे. चांगले फुटवे पण केलेले आहे हे बघा. आणि जसजसा हे वाढेल फुटवे ब्रँचेस सगळं काही करणार शेतकरी मित्रांनो. तर आपला चना डवरणी योग्य झालेला आहे. वीस पंचवीस दिवसाचा जर चना असेल शेतकरी मित्रांनो तुमचा तर डवरणी योग्य झालेला आहे. तर डवरताना एकच गोष्ट लक्षात ठेवा की आपला चना डवरताना जे काही लहान झाडं आहे ते दबले नाही पाहिजे. ते जर दबले की बरेचसे झाडं दबून जातात, मग आपण पाणी देतो ती झाडं तसेच सडतात शेतकरी मित्रांनो, आणि झाडाची संख्या कमी होऊन आपल्याला उत्पादन कमी होते. काही ना काहीतरी ॲव्हरेजमध्ये उत्पादन कमी होते शेतकरी मित्रांनो. काही मातीनं दबल्या जाते, काही डवरण्यानं चालले जाते, काही ब जोडीच्या पावलानं चालले जाते. तर हे भान ठेवून आपल्याला डवरणी करायची आहे. तर मग आपण म्हणतो की ॲव्हरेज का कमी लागला, आपला चना तर बरोबर होता, पण ते लक्षात डवरणी झाल्यानंतर आपल्याला उत्पादन झाल्यानंतर तेव्हा आपल्याला लक्षात येते की आपण डवरणी केलेली होती, त्याच्यात काही ना काही झाडं आपले गेले. तर प्रत्येक शेतकऱ्यांना अनुभव येतोच. चना डवर डवरताना फक्त दबू नका देऊ शेतकरी मित्रांनो. झाडाची संख्या कमी होणे म्हणजे उत्पादनात घट येतेच काही ना काही. तर आपला हरभरा डवरणी योग्य झालेला आहे. वीस दिवसांनी डवरता येते, पंचवीस दिवसांनी डवरता येते शेतकरी मित्रांनो. वीस दिवसानंतर तुम्ही डवरणी करून घ्या एक दोन दिवसात. आणि वातावरणही शेतकरी मित्रांनो बघा, ढगाळ वातावरण आहे. सकाळी थोडं सूर्य निघते आणि पुन्हा ढगाळ वातावरण, आता पुन्हा वातावरण मोकळं झालेलं आहे. तर आता काय होईल, आता जर पाणी सांगितलेलंच आहे म्हणते, पाणी चालूच आहे इकडे तिकडे. जर पाणी आला, जसं आपल्या शेतामध्ये तणकट आहे हे बघा, या एक दोन दिवसात जर पाणी आला तर हे तणकटही आणि चनाही दोन्ही वाढ वाढून येईल सारखे आणि तास सुया एक होऊन जाईल आणि आपण डवरणी लांबन आपली, मग आपल्याला डवरणे डवरताना आपल्याला कुशाण येणार, म्हणजे चना तणमुक्त राहणार नाही आणि त्याच्यात आपल्याला नंतर काही डवरणी करता येणार नाही, कारण की फुलावर येईल. मग फुलाचे दिवस येईल तीस पस्तीस दिवसांना चांगला म्हणजे फुलावर सुटायला सुरुवात होते शेतकरी मित्रांनो. तर फुलावर सुटायच्या अगोदर आपल्याला हे डवरणी करायची आहे. तर लवकरात लवकर डवरणी करून घ्या.
तुमचा पण वीस पंचवीस दिवसाचा झाल्या आला असेल, म्हणजे तीस पस्तीस दिवसाच्या आत आपली डवरणी झालेली पाहिजे. तर तिकडं पंचेचाळीस पन्नास तिकडं चांगल्या तऱ्हेने तो फुलावर सुटतो शेतकरी मित्रांनो. बरेचसे संख्या फुलाची आपल्या शेतामध्ये दिसून येते. तर आपल्याला तीस पस्तीस दिवसाच्या आतच म्हणजे डवरणी करून तणमुक्त शेत ठेवायचं आहे. तर बघा असं व्यवस्थापन आहे आपलं शेतकरी मित्रांनो. तुम्ही पण आता जर डवरणी केली आपण, समजा आता डवरणी केली की तणही बरोबर आलं आहे आपलं वाडीला आणि चणाही बरोबर आलेला आहे, म्हणजे पूर्ण जे काही बारीक सुरीक तण होतं, बारीक ऊत होता तो पूर्ण वाढलेला आहे. आता कोणतं तण काही निघायचं राहिलेलं नाही आहे. जो काही असन बारीक ऊत तो चालला जाईल. आणि उरला प्रश्न आपला तासामधला, तर तासामधला तर आता आपण डवरणी झाल्यानंतर निंदन करतच आहोत. डवरणी झाल्यानंतर लगेच निंदन नाही आहे शेतकरी मित्रांनो, नंतर एक दोन दिवस आपल्याला थांबायचं आहे, नंतर निंदन किंवा पाणी देऊन निंदन करायचं आहे. ते नियोजन नंतर आहे शेतकरी मित्रांनो. नंतर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे की डवरणी झाल्यानंतर पाणी देऊन निंदन करायचं आहे का डायरेक्ट निंदन करायचं आहे, याच्या विषयावर आपला व्हिडिओ येणारच आहे शेतकरी मित्रांनो. कारण की कसं आहे, शेतीतलं कोणतंही अवस्था पाहून व्यवस्था लावा लागते, वेळेवर डिसिजन न करता काम पाहूनही आपल्याला डिसिजन घ्यावं लागते शेतकरी मित्रांनो. इथे बघा तणकट किती झालेला आहे, पण चना आहे तिथं, म्हणून आता आपला चना डवरणी योग्य झालेला आहे शेतकरी मित्रांनो. तर नक्की तुमचं जर डवरणी झालेली असेल चण्याची, नक्की कमेंट करा आणि लाईक करा, आपल्या व्हिडिओला शेअर करा. तर आता इथेच थांबू आपण शेतकरी मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.